जय भीम. मी वाठोरे लक्ष्मण, फुलेशाह आंबेडकर विद्यार्थी कृती समिती समन्वयक. अ, नांदेड जिल्ह्यातील सर्व स्वाधारपात्र विद्यार्थ्यांना कळविण्यात येते की ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला होता आणि ज्या विद्यार्थ्यांनी रिन्युअलसाठी सुद्धा शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला होता, त्या विद्यार्थ्यांना सेंड बॅकचे ऑप्शन समाज कल्याणकडून उपलब्ध होत आहे. सेंड बॅकचं ऑप्शन म्हणजेच ज्यांनी हॉस्टेलसाठी केलं होतं अप्लाय, सेंड बॅकच्या सेंड बॅकच्या माध्यमातून तो तुमचा अर्ज स्वाधारसाठी कन्वर्ट करायचा आहे. त्या संदर्भात सेंड बॅक आलेला आहे. त्या विद्यार्थ्यांनी आपल्या जवळच्या नेट कॅफेवर जाऊन सेंड बॅकच्या ऑप्शनमधून दिलेल्या कागदपत्राची पूर्तता करायची आहे. जर तुम्हाला तुमचा फॉर्म अचूक पद्धतीने योग्य मार्गदर्शनासहित सेंड बॅकचा ऑप्शन किंवा चोवीस पंचवीसमध्ये आलेली त्रुटीचं योग्य पूर्तता करायची असेल तर फुलेशाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती संलग्नित सांचीप्रिया मल्टी सर्व्हिसेस, शुभारंभ मंगल कार्यालयाजवळ, लेबर कॉलनी इथे येऊन आपला फॉर्म अचूक पद्धतीने भरायचा आहे. आणि समाज कल्याणकडून शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीससाठी फक्त एकाच वेळेस त्रुटीची पूर्तता करण्याची संधी अ, देण्यात येणार आहे असं आम्हाला अ, कार्यालयाकडून कळविण्यात आलेलं आहे. तरी विद्यार्थ्यांनी जरी सांचीप्रिया मल्टी सर्व्हिसेस येथे येऊन तुमचा जर त्रुटीची पूर्तता करता येत नसेल तर जवळच्या नेट कॅफेवर आपण एक वेळेसच आपला डॉक्युमेंट ओरिजिनल हा अपलोड करायचा आहे आणि अ, आपला फॉर्म ॲक्सेप्ट करायचा आहे.